पाण्याची गोष्ट. प्रसंग पहिला. रत्नाच्या घरी. मुले शाळेत जायला निघाली. जाताना रत्ना रत्नाला बोलवला बोलवलं. तिच्या घरी आली. ए रत्ना, ए रत्ना, अगं चल ना, कि कि उशीर झालाय. आज परिपाठाच्या तासभर आली आधी बोलवलंय ना, पाहुणे यायचेत त्या शाळेत, चल पटकन.
धावत येते आली.
लवकर निघ बाई, अजून आता जाताना जाताना सखीनाला बोलवायचंय.
तुम्ही निघा ग बा, मला काय लवकर यायला होत नाही. आज मंगळवार, आमच्याकडचा पाण्याचा दिवस. सकीना पण पाणीच भरत असेल, तिच्याकडे जाऊन बघ ती येते का.
तुमच्याकडे पाणी मंगळवारी येतं, आमच्याकडे रविवारी येतं. म्हणून मी न न कोश कोशा रोज लवकर येऊ शकतो. गेल्या गेल्या रविवारी शिवारफेरी बुड बुडली की आपली तरी मी सरांना तू तुनाले होती शिवार शिवारफेरी रविवारी ठेवू नका म्हणून, पण ते म्हणाले बाकी दिवशी शाळा सोडून कसं जाणार.
आमच्याकडे पाणी सोमवारी येत, पण मला काही फरक पडत नाही. माझ्या बाबांनी नळाच्या पाईपाला डायरेक्ट मोटर बसवली आणि आल की नुसतं बटन चालू करायचं, लगेच पाणी घरात.
आम्हाला तर रविवारची तयारी शनिवार शनिवारच करावी लागते. सगळे हंडे, कळश्या, तपल्या, बादले, डबे निघून आम्ही रात्रीच रांगेत ठेवतो सकाळपासून. नळा नळाजवळ थांबत नळ पुस पुसायला लागतं की सगळ्यांची धावपळ सुरू होते. कधी कधी तर एखादा दम लागला म्हाताऱ्यासारखा अर्धा अर्धा तास नळ पुसपुसत राहतो. पाण्याऐवजी नुसती हवा येत राहते. रत्ना, ए रत्ना, कुठे गेली होतीस? मागे बादली भरून वाहिल्याचा आवाज येतो. शी शी शी, ही पाण्याची कटकट कधी संपणार कुणास ठाऊक.
शी, ही पाण्याची कटकट कधी संपणार कुठून कुणास ठाऊक ठाऊक.
आम्ही आम्ही पुढे जाऊ का?
ए, पाच मिनिट थांबा, आता पाणी जाईलच. मग सगळे सोबत जा. तुम्हाला सगळ्यांना पाण्याची कटकट वाईट वाटती. माझं तर दवाईचं वर्ष आहे. दर मंगळवारीची सकाळ पाण्यात जाते. नाही, आईची दिवसपाळी असली की तुम्हाला दोघांनाच पाणी भरावं लागतं.
आणि शाळेत तर सर सांगतात, पाण्याची बचत करा, पाणी अडवा, पाणी जिरवा, पाण्याची बचत करायला. पाणी आलं तर पहिले पाहिजे पाणी अडवा. म्हणजे या मोघनाच्या घरच्यासारखं अडवायचं का?
तू तुम्हाला मी एक गंमत दाखवतो. थांबा जरा, घरात जाऊन आणतो. मी आमच्या पर्यावरण अभ्यासाच्या प्रकल्पासाठी एक चिकटवही बनवली. ती वाचा, म्हणजे तुम्हाला पाण्याबद्दलच्या बऱ्याच गोष्टी समजतील.
ए सगळी, पटकन जेवण आटपा. दीपकदादाची वही वाचायचीय.
हो ना, शाळेत आलो तेव्हा परिपाठ. एखाद्या वर्षी खूप पाऊस पडतो तर कधी अगदीच कमी. जेव्हा कमी पाऊस पडतो तेव्हा कोरडा दुष्काळ पडतो. पाण्यासाठी वणवण करावी लागते.
शेतीसाठी तर राहूच द्या, पिना पिण्यासाठी सुद्धा पाणी मिळेनासे होते. अन्नधान्य, जनावरांचा चारा, वीज अशा अनेक समस्या निर्माण होतात. गावोगावी टँकरद्वारे पाणीपुरवठा करावा लागतो. याउलट जास्त पाऊस पडला तर अनेक समस्या निर्माण होतात. नद्या, नाले, तलावांना पूर पूर येतो. शेत, घरे घरे शाळा, रस्ते पाण्याखाली जातात, पिके नष्ट होतात.
आता मी वाचते. जमिनीतून पाण्याचा उपसा उपसा अफाट वाढलाय. त्यामुळे भूज भूजल पातळी खालावत चालली आहे. वाढते शहरीकरण व औद्योगिकीकरण यामुळे पाण्याचा वापर असाच राहिला तर लवकरच पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण होईल. पाण्याची बचत करून पाण्याचा अपव्यय टाळणे हे आपल्या सर्वांचे, मग पाहुण्या भाषण वेगळंच मिळालं नाही, महत्त्वाचे कर्तव्य आहे. जमिनीतल्या पाण्याची खालावत चाललेली पातळी अशीच कमी हो होत राहील तर पाणी जप संपून जाईल, नाही का? पावसाळ्यात पडणारे पाणी असेच वाहून जाते आणि उन्हाळ्यात ना नद्या तलावात पाणी उतर उरत ना विहिरी कूपनलिकांमध्ये. म्हणूनच आपण सगळ्यांनी पावसाचे पाणी वाया न घाल घालवता जमिनीत मुरवायला हवे. वाहते पाणी अडवून जमिनीखालच्या टाक्या, शेत शेततळी या सर्वांमध्ये साठवा साठवायला हवे. जर आपण पाणी अडवून जमिनीत जिरव जिरवले नाही तर जमीन आपल्याला पाणी कुठून देणार? एक प्र एक प्रकारे जमीन ही पाण्याची बँक आहे. पाणी ही संपत्ती. या बँकेत भरून बचत केली तरच भविष्यात पाण्याचा पुरव पुरसा पुर पुरवठा होईल.
आता माझा नंबर. स्वच्छ व निर् निर्घ पाणी आणि हा आपला सध्या सध्याचा अधिकार आहे. आजकाल स ब बस स्टँड, रेल्वे स्टँड अशा ठिकाणी पिशव्याचे पाणी मिळत नाही किंवा अनेकदा ते पिशव्याच नस नसते. म्हणून प्रस प्रसावामध्ये पाणी विचार घेऊन पद्यात गेला. बारा ते पंधरा वर्षात रूढ झाला आहे. एक मीटर लिटर पाण्याची पंधरा ते वीस रुपये मोजावे लागतात. त्यामुळे पैसे संपणार नाही. कोणत्या वही कधी स्वच्छ पाण्यामुक्त सर्वांना ठिकाणी पिशव्यांचे पाणी मोफत उपलब्ध व्हायला हवे.
आता मी वाचते. पाण्या पाण्यासाठी व वणवण करावी लागते. त्यामुळे ते अनेक मुलांच्या व स्त्रियांच्या आरोग्य दुष्परिणाम आहे आहेत. देशभरातल्या लोकालो मुलं मुलामुलींच्या शिक्षणावर परिणाम होत आहे. मोठ्या मोठ्या शहरामध्ये मोठ्या शहरामध्ये पाण्या अखंड पर पुरवठा होत असना असताना काही छोट्या शहरातील आठवड्यातील किंवा दहा दिवसातील एकदा पाणी मिळतं. ग्रामीण भागात तर अनेक ठिकाणी पाण्याची कुट कुटकुट असल्याचे स्वच्छतेत गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे.
आता माझ्याकडे हवी द्या.
वही द्या हो.
वही द्या. अगो अग आंघोळ करणे, भांडी घासणे, कपडे धुणे, सडा सारवणे करणे या घरगुती कामात घरातल्या प्रत्येकाने दररोज एक तांब्या पाणी वाच वाचवले तरी प्रत्येक कुटुंबात दररोज एक बदल बादली म्हणजेच जवळपास पंधरा ते वीस लिटर पाणी वाचले वाचलं. हजार कुटुंबाच्या एका गावात किंवा वस्तीत दिवसाला पंधरा ते वीस हजार लिटर म्हणजेच महिन्यात चार ते सहा लाख लिटर म्हणजेच वर्षभरात पा पन्नास ते सत्तर लाख लिटर पाणी वाचू शकतं.
प्रसंग तिसरा वर्गात.
संपल्याची घडा होते. भाई बाकीची मुले वर्गात येतात. त्यांच्या पाठोपाठ सरही सर वर्गात येतात व हातात प पर्यावरण अभ्यासाचे पुस्तक घेतात. सरांना वही देत, सर, आम्ही आम्ही पण पर्यावरण अभ्यासाच्या काहीतर आपण आपलं आप आणलंय.
वही उघडून पाहतात व खुश होतात. मुलांनो, पहा, या रत्नाच्या दादानं पाण्याविषयी किती म महत्वाची माहिती जमवली. तुम्ही सगळी ती वाचा. नाही तर आपण असं करूया, या सगळ्या माहितीचा तक्ता बनवून वर्गात लावूया आणि उद्या परिपाठाच्या वेळी शाळेत सगळ्यांना ही माहिती वाचून दाखवूया.
व पाण्याची बचत कशी करू शकतो ते आम्ही लिहून आणतो.
महत्वाचं म्हणजे त्याप्रमाणे प्रत्यक्षात वागूया. धन्यवाद.
धन्यवाद.